रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जर काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात पितृपक्ष अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृपंधरवड्यात आपल्या दिवंगत आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली जाते. साधारणतः भाद्रपद पौर्णिमा ते अमावस्येपर्यंत असा हा 15 ते 16 दिवसांचा पितृपक्ष असतो. या काळामध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध घातले जाते. श्राद्धविधीमध्ये पितरांना नैवेद्य, पिंडदान आणि इतर धार्मिक विधी केले जातात. आता आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये दहीभाताचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर एक उपाय करायचा आहे, तो उपाय तुम्ही रोज करू शकता. तसेच दुसरा उपाय करायचा आहे, आपल्या पूर्वजांचे ज्या दिवशी श्राद्धविधी असेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तो पितृदोष देखील संपेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यात अडचणी, अडथळे येतात, ते काही संपायचं नाव घेत नाहीत. तसेच मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाहीत. त्याचबरोबर आपल्या घराची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग घरामध्ये सततचं आजारपण चालू राहतं, भांडण, तंटे, वादविवाद होत राहतात. घरामध्ये आर्थिक टंचाई देखील असते. पैसा देखील येतो पण तो स्थिर राहत नाही. अशा भरपूर समस्या असतात आणि अशा समस्या असल्या की समजून जावे की आपल्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा पितृदोष नसेल तरी पण आपल्याला दहीभाताचा उपाय हा करायचा आहे की ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो व आपल्या घरामध्ये देखील सुखशांती समृद्धी येईल. पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात व आपल्यासाठी कोण कोण सेवा करतंय ते देखील ते बघत असतात. त्यामुळे आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याकडून जेवढी होईल तेवढी सेवा ही करायचीच आहे. म्हणून कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण कावळ्यांना अन्न खाऊ घालणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की आपले पूर्वज कावळ्याच्या रूपामध्ये येत असतात. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण सूर्याला अर्घ देखील द्यावे. आपण एक तांब्याचा कलश पाणी भरून घ्यायचा आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचे आहे. तसेच थोडेसे काळे तीळ देखील त्या कलशामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना आपण ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये दहीभाताचा उपाय हा करायचा आहे. तर आपण रोज दक्षिण दिशेला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला थोडासा दहीभात हा शिजवायचा आहे. त्यामध्ये मीठ टाकायचे नाही, आपल्याला अळणीच भात हा घ्यायचा आहे. भात घेताना शक्यतो थोडासाच भात घ्यायचा आहे. अगदी मूठभर असेल किंवा छोटी वाटी असेल तर तेवढाच भात आपण शिजवायचा आहे, कारण की हा भात दुसरं कोणीही घरामध्ये खायचा नाही, तो फक्त पितरांसाठी आपल्याला बनवायचा आहे. आता हा भात बनवून झाल्यानंतर थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. त्यानंतर एक पत्रावळी घ्यायची आहे किंवा तुम्ही केळीचं पान देखील घेऊ शकता किंवा एखादा पुट्टा घेतला तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला हा भात काढायचा आहे. त्यानंतर त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे, तसेच थोडंसं शुद्ध तूप देखील टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. आणि असा हा भात आपण जिथे दक्षिण दिशेकडे आपल्या घरामध्ये दिवा प्रज्वलित केला होता तिथे आपण हा भात ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा असते. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच असा भात आपण पितृपक्षामध्ये रोज देखील ठेवू शकतो. जर रोज शक्य नसेल तर श्राद्ध विधीच्या दिवशी कसा भात ठेवावा ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. जर आपण असा भात रोज ठेवला तर त्यानंतर तो भात आपल्याला जेव्हा दिवा विजेल त्यानंतर आपण आपल्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे किंवा तुम्ही गॅलरीत ठेवू शकता, बाल्कनीत किंवा घरापुढे जागा असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. एखादा कावळा असेल किंवा एखादा दुसरा पक्षी असेल तो भात खाऊन जाईल, अशा ठिकाणी आपण हा भात ठेवायचा आहे. हिंदू धर्मात कावळा हे यमदूताचे वाहन आणि यमाचे प्रतीक मानले जाते. यमराज हा मृत्यूचा देव आहे असे मानले जाते. पितृपक्षात पितरांच्या आत्मा हा पृथ्वीवरती येतात आणि कावळ्याच्या रूपात अन्नाचे सेवन करतात. जेव्हा आपण कावळ्यांना अन्न देतो तेव्हा असं मानलं जातं की आपल्या पूर्वजांना संतुष्ट आपण करत असतो, आपण त्यांच्या आत्म्याला संतुष्ट करत असतो. तर आपण त्यांना असे रोज अन्न देऊ शकतो. तसेच आता जेव्हा आपल्या पितरांचे श्राद्ध असेल त्या दिवशी देखील आपल्याला दही भाताचा उपाय हा आवर्जून करायचा आहे. तर या उपायासाठी देखील आपल्याला भात हा शिजवून घ्यायचा आहे. अगदी मुठभर असेल किंवा थोडासा ग्लास भरून शिजवून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. त्यानंतर थोडेसे काळे तीळ टाकावे आणि यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. आता आपल्या घरामध्ये पहिल्यांदा दक्षिण दिशेकडे हा भात ठेवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. पूर्वजांकडे आपण माफी मागायची आहे. घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर तुमची कोणती सेवा झाली नसेल किंवा एखादी चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेन असे आपण पूर्वजांना म्हणायचे आहे. तुमच्या पूर्वजांची नावे माहिती असतील तर त्यांची नावे देखील तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर त्या भाताचे दर्शन घ्यायचे आहे. अगदी लहान असतील मोठे असतील सर्वांना, घरातील सर्वांना दर्शन घ्यायला सांगायचे आहे. त्यानंतर हा जो काही भात आहे तो आपण आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवताना आपलं बाथरूम हे कोरडं असावं याची काळजी घ्यावी. तसेच आपण एकदा भात ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणी परत जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आंघोळीचे बाथरूम असते, जिथे पाणी जाते तिथे देखील आपल्या पितरांचा वास असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये असा भात ठेवायचा आहे. आता जेव्हा आपण हा भात ठेवतो तेव्हा आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा हा बंद करायचा आहे. त्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील ताई, दादा, आजी, आजोबा हा उपाय करू शकतात. पण शक्यतो घरामध्ये जी काही मोठी माणसे आहेत त्यांनीच हा उपाय करावा. फक्त मासिक धर्म असेल, सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय आपल्याला अगदी संध्याकाळी सर्वांचे जेवण झाल्यानंतर आपण झोपायला जेव्हा जातो तेव्हाच हा उपाय आपण करायचा आहे. आता हा उपाय करून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण झोपी जायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. तो भात उचलायचा आहे आणि हा भात आपण आपल्या घराच्या बाहेर म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि घराच्या दक्षिण दिशेकडे जाणे शक्य असेल तर तिकडे जावे. तर तिथे ज्या ठिकाणी रिकामी जागा असेल त्या ठिकाणी आपण हा भात ठेवायचा आहे. हा भात एखादा कावळा असेल किंवा कुत्रा असेल तो भात खाऊन जाईल अशा पद्धतीने तुम्ही हा भात ठेवावा. जास्तही अडगळीच्या ठिकाणी ठेवला तर तो तसाच राहून जाईल. त्यापेक्षा एखादा कुत्रा असेल किंवा कावळा असेल त्याने जर हा भात खाल्ला तर आपल्या पितरांना देखील मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हणतात. आता हा भात आपण जेव्हा ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचे नाही आणि आपण हा भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कोणासोबत बोलू नये. आपण जर कोणासोबत बोललो तर आपला हा उपाय सफल ठरत नाही. त्यापेक्षा आपण भात ठेवून आल्यानंतर कोणासोबतही बोलू नये किंवा भात ठेवायला जाता तेव्हा देखील कोणासोबतही बोलायचे नाही.
आल्यानंतर आपण पहिल्यांदा भात ठेवून आल्यानंतर आपण पहिल्यांदा डायरेक्ट आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचे आहे. त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत ती तुम्ही नित्याची कामे करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला देवपूजाही तुम्ही करू शकता. देवपूजा करताना तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखशांती समृद्धी राहावी यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप देखील करायचा आहे. यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.